दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी संगमनेर शहरात मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार आहे. बरेच संघटना तसेच सेवाभावी संस्था यांनी शिवजयंती साजरी करण्याची परवानगी मागितलेली आहे. मी सर्व शिवभक्तांना व नागरिकांना विनम्र आवाहन करू इच्छितो की आपण येथून मागच्या काळामध्ये जे काही सण उत्सव झाले, जे जेवढ्या आनंदाने आणि उत्साहाने आपण आणि शांततेच्या मार्गाने साजरे केले, त्याच प्रकारे हाही जयंती उत्सव आपण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आणि सर्वां जाती धर्मांना सामावून घेऊन एकोप्याने साजरा करू. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची ग्वाही मी सर्व शहरवासियांच्या तर्फे देऊ इच्छितो व नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावर फिरणाऱ्या मेसेजची खात्री करूनच आपण तो फॉरवर्ड करावा. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.